काय असतं, आपण ज्यावेळी पिक्चर बघायला जातो थिएटरमध्ये आणि आपल्या आवडीचा पिक्चर असतो, परंतु हिरोची एंट्री तर शेवटपर्यंत झाली नाही तर आपण निराश होतो. आपण तिकीट काढलेलं असतं, उत्सुकता असते आपल्याला त्या पिक्चर पाहण्याची आणि त्याच्यासाठी आपण इतका वेळ देतो, पैसे खर्च करतो, परंतु हिरोची एंट्री ही आपल्यासाठी एक त्या हिरोचं आकर्षण असतं. त्याला बघितलं आणि त्यांनी त्याची सगळी कलाकृती बघितली की आपल्याला समाधान होतं की हा हिरो आहे. किंवा पिक्चर जर दुसरा लागला, आपण तिकीट एका पिक्चरचं काढलं आहे आणि दुसरा पिक्चर लागला तरी देखील आपण नाखुश होतो. आपण पिक्चर बघतो तेवढ्या वेळेत, तेवढा वेळ देतो, परंतु आपला वेळ हा जातो आणि आपण नंतर नाखुश होतो. आता तुम्ही म्हणा पिक्चर काय सांगतोय, हे पिक्चरची स्टोरी नाही आहे, ती ही आहे का राजकीय मेळाव्याची स्टोरी सांगतो. नमस्कार, मी ॲडव्होकेट अमोलराजे मंदर पाटील आणि आपण पाहता Sahyadri Darpan. मगाशी मी म्हटलं ना की हिरोची एंट्री फार महत्त्वाची असते, तरच तो पिक्चर चालतो किंवा तो पिक्चर जे बघायला प्रेक्षक किंवा कार्यकर्ते जातात त्यांना समाधान वाटतं. तर त्याची स्टोरी अशी आहे की काल शिवसेनेचा मेळावा मिरकुटवाडी या ठिकाणी पार पडलेला आहे आणि ह्या सोहळ्यामध्ये शिवसेना पक्षाकडून जो काही गोंगाट करण्यात आला होता की कार्यकर्ता मेळावा आणि जंगी पक्षप्रवेश सोहळा. आता हा जंगी पक्षप्रवेश सोहळा झाला, परंतु तो कोणाचा झाला? Atkargaon jilhaparishad मतदारसंघामध्ये मधील कार्यकर्ता मेळावा कुठे आहे? तर Atkargaon jilhaparishad मतदारसंघामध्ये मिरकुटवाडी या ठिकाणी. आणि पक्षप्रवेश सावरोळी jilhaparishad मतदारसंघातल्या नेत्याचा अर्थात ज्ञानेश्वर भाऊ गायकवाड यांचा कुठे झाला? सावरोळी jilhaparishad मतदारसंघात नाही झाला, तो झाला Atkargaon jilhaparishad मतदारसंघामध्ये. बरं ठीक आहे, हरकत नाही, त्यांना शुभेच्छा आपल्या, आपण त्यांचा चांगला व्हिडिओ केलेला आहे, बरोबर आहे. परंतु माझं म्हणणं हे आहे की ज्याच्यासाठी हा कार्यकर्ता मेळावाचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यांचा पक्षप्रवेश काल होणार होता, ज्यांच्या नावाची प्रचंड अशी चर्चा गेली 8 दिवस होती की 11 तारखेला रेश्माताई राजेश पाटील या पती पत्नीचा आणि त्याच धर्तीवर उबाठाचे अर्थात ठाकरे गटातील कार्यकर्ते प्रशांत साळुंके, मनोज पाटील किंवा इतर यांचा देखील पक्षप्रवेश होईल. ते ठाकरे गटातले कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी आणि भारतीय जनता पार्टीमधल्या नरेश पाटील यांच्या घरातील रेश्माताई राजेश पाटील ह्या पती पत्नीचा पक्षप्रवेश झालेला नाही आहे. मग हा कार्यकर्ता मेळावा घेतला तरी कशासाठी होता इथे? हा माझा सवाल नाही आहे, तर अनेक पक्षातल्याच कार्यकर्त्यांना हा सवाल आहे. जर हा मेळावा मिरकुटवाडी Atkargaon jilhaparishad मतदारसंघामध्ये घेण्यात आला होता तर या ठिकाणी ज्ञानेश्वर गायकवाड यांचा पक्षप्रवेश झाला ते ठीक आहे, परंतु मग इथल्या ज्यांच्या ज्या मतदारसंघासाठी, ज्या मतदारसंघामध्ये आपली हवा करायची आहे, आपलं वातावरण तयार करायचं आहे, आपल्याला उद्या काळात यश मिळवायचं आहे, आपली इथं बलाढ्य ताकद आहे हे दाखवायला काल संधी होती शिवसेनेला. परंतु शिवसेनेमध्ये Atkargaon jilhaparishad मतदारसंघामधल्या एकही व्यक्तीने पक्षप्रवेश केलेला नाही आहे. जो काय पक्षप्रवेश झाला तो पलीकडील चौक jilhaparishad म्हणजे बीडमधल्या काही मान्यवरांचा आणि सावरोली जिल्हा परिषदमधल्या काही कार्यकर्ते मान्यवरांचा. मग Atkargaon jilhaparishadमधल्या एकही व्यक्तीचा काल पक्षप्रवेश का झाला नाही आहे? प्रचंड अशी शिवसेना लिस्ट काढली होती, ही ही हे हे सगळे आमच्याकडे येणार आहेत. आणि रेश्माताई राजेश पाटील या पती पत्नीचा मोठा गोंगाट होता. ही नावं कळली होती, शिवसेनेच्या नेत्यांकडून ही नावं आली होती की यांचा पक्षप्रवेश होतोय आणि खऱ्या अर्थाने शिवसेना पक्षप्रवेश करून रणशिंग फुंकणार आहे. मग तो इतका गाजावाजा केलेला पक्षप्रवेश झालाच नाहीये. म्हणून तर माझं म्हणणं आहे की ज्याच्यासाठी हा मेळावा घेण्यात आला होता त्या राजेश पाटील यांचा जर पक्षप्रवेश झाला असता आणि आमदारांनी <clears throat> माफ करा भाषणामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की उद्याच्या काळात शिवसेनेमध्ये नरेश पाटील यांच्या घरातील यांचे बंधू राजेश पाटील यांचा पक्षप्रवेश होईल, प्रशांत साळुंके यांचा होईल, मंगेश पाटील यांचा देखील होईल. परंतु प्रशांत साळुंके मंगेश पाटील जरा बाजूला ठेवूया, पण जे ज्यांना आपण उद्याच्या काळात शिवसेना उमेदवारी देऊ इच्छिते, जे शिवसेना तिकीटावर उमेदवारीसाठी उमेदवार म्हणून लढणार आहेत, त्या रेश्माताई राजेश पाटील या पती पत्नीचा खऱ्या अर्थाने पक्षप्रवेश काल होणं अपेक्षित होतं. तो का झाला नाही याची कोणी उत्तर देणार आहे का? आणि तो कधी होणार आहे? आमदारांनी सांगितले लवकरच होईल, हो, पण तो कधी? आचारसंहिता कुठल्या क्षणी लागेल? आणि त्यांचा नरेश पाटील हे काही साधे इतके साधे राजकारणी नाही आहेत. आणि नरेश पाटील हे भाजपचे नेते आहेत, ते जबाबदारीने सगळी पावलं टाकतात. म्हणून मला म्हणायचं आहे की उद्या काळात नेमक्या अडचणी, मी मागच्या काळात व्हिडिओ केला होता की नरेश पाटील यांच्या अडचणी वाढतील, उद्या काळात रेश्माताई राजेश पाटील या जर शिवसेनेत आल्या तर नरेश पाटलांना देखील बाहेर राहून प्रचार करता येणार नाही, त्यांना देखील अधिकृत शिवसेनेमध्ये यावं लागेल. कारण उद्या काळात राष्ट्रवादी भाजपची युती झाली तर किंवा भाजप स्वतंत्र लढली तर हे सगळे मुद्दे होते. परंतु नरेश पाटील हा देखील पक्षप्रवेशासाठी बाजूला ठेवूया मुद्दा, परंतु मग ज्यांना शिवसेना प्रोजेक्ट करते, ज्यांच्या गाव भेटी दौऱ्यामध्ये शिवसेनेचे काही कार्यकर्ते दिसत होते, त्या रेश्माताई राजेश पाटील ह्या पती पत्नीचा पक्षप्रवेश का झाला नाही काल? याचं कोणाकडे उत्तर आहे का? आता ही उत्तरं देतील, उत्तरं देतील, मोघम मोघम उत्तरं देतील. आचारसंहिता लागू द्या, अजून बोलण्या सुरू आहेत, वाटाघाटी सुरू आहेत. म्हणून तर म्हटलं ना, नरेश पाटील हे देखील हुशार आहेत, आमदार देखील हुशारच आहेत, पण नरेश पाटील देखील हुशार आहेत, ते भाजपचे नेते आहेत, त्यांना देखील प्रोटोकॉल कळतो.
इतके वर्ष त्यांनी राजकारणात घातलेली आहेत. त्याच्यामुळे नरेश पाटील हा देखील तितका ताकदवान नेता आहे. त्याच्यामुळे तो सहजासहजी अशा प्रकारे पक्षप्रवेश करून आपलं हसं करून घेणार नाही आहे. हां, पण एक मात्र खरं होतं, काल जर पक्षप्रवेश रेश्माताई राजेश पाटील ह्या पती पत्नीने केला असता तर त्यांना देखील एक मोठा बेनिफिट शिवसेनेकडून मिळाला असता. कारण कालचं एक शिवसेनेचं वातावरण बनलं होतं, त्या भागात चर्चा होती, त्या मतदारसंघात चर्चा होती, आमदार येणार, आमदार काय बोलणार, इतर नेते काय बोलणार, ही चर्चा होती. हे मी जे आहे ते स्पष्ट बोलतोय. परंतु मग ज्ञानेश्वर गायकवाड यांनी जर पक्षप्रवेश केला नसता तर मग कालच्या मेळाव्याला काय अर्थ होता हो? तुम्हीच सांगा मला. ज्ञानेश्वर गायकवाड यांचा पक्षप्रवेश त्यांच्या समर्थकांनी काल गर्दी जर नसती केली तर काल संध्याकाळी 6:30 वाजेपर्यंत समोरच्या खुर्च्या रिकाम्या होत्या. मग भाई शिंदेने डोकं लावलं, उल्हास बुरकेने डोकं लावलं, संदेश पाटीलने डोकं लावलं, प्रमोद शिर्केने डोकं लावलं किंवा अन्य कोणी नेत्यांनी डोकं लावलं असेल आणि काही फोनाफोनी करून काल मॅचेस होत्या असं उदाहरण दिलं गेलं. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांची संख्या रोडावली कमी झालेली आहे. पण कशी तरी ती संख्या तिथं खुर्च्यांवर संख्या जमवली. ही अशी अवस्था शिवसेनेची कधी झाली हो? एकतर आपलं नियोजन नाही, प्लॅनिंग नाही, आपल्याकडे सगळ्या गोष्टी नाहीत, तर मग अशा प्रकारे मेळावा का घेता? आणि खरंच म्हणजे शिवसेनेक हा देखील काल संभ्रमात पडला. खरंच का रेश्माताई राजेश पाटील ह्या उद्या शिवसेना तिकिटावर लढणार का? ही संशयाची पाल त्याच्या मनात काल खऱ्या अर्थाने चुकचुकलं. आणि उद्याच्या काळात तसा जर पक्षप्रवेश झाला जर नाही, नरेश पाटील यांनी ही जागा भाजपलाच द्या हा जो दावा केला आहे तो दावा आमदारांनी मान्य केला, तर मग शिवसैनिकाला त्यांचं काम करावं लागेल युतीचा धर्म म्हणून. म्हणजे जे काय आमदारांनी भाषणामध्ये सांगितलं की AatkargaonZP आणि सावरोळी या ठिकाणी शिवसेनेचा भगवा फडकणार. दुसरीकडे त्यांचा असाही मुद्दा होता की युतीच्या बोलण्या आम्ही करतोय आणि तिसरीकडे असं होतं युती नाही झाली तर आपण लढणार ताकदीने. मग नेमका आमदार देखील संभ्रमात ठेवतात. आणि नरेश पाटील यांचा एकट्याचा दोष नसून आमदार आणि नरेश पाटील यांचा काहीतरी ठरलं पाहिजे, काय ते एकदा क्लिअर केलं पाहिजे. कारण शिवसेनेत आजही संभ्रमात आहे. मग रेश्माताई राजेश पाटील ह्या भाजपच्या चिन्हावर लढणार का? मग शिवसेनेला उमेदवार मिळणार नाही, शिवसेना स्वतंत्र लढली तर. युती नाही झाली मग शिवसेनेला उमेदवार कोण आहे वर्षाचा गेला? ऑलरेडी त्यांच्याकडे सातगाव पंचायत समितीसाठी शिवसेनेला उमेदवार मिळत नाही. किती नावं आली, किती नावं आली, पण कोणी धारिष्ट करत नाही. आणि त्यात कालचा मेळावा जो घेतला होता, मेळावा जरी चांगला झाला असला त्याचा आपण कौतुकच करूया, परंतु जो हिरो असतो, दोन हिरो होते, एक ज्ञानेश्वर गायकवाड आणि दुसरे राजेश पाटील, परंतु यांचा पक्षप्रवेश झालाच नाही आहे. ज्ञानेश्वर भाऊ गायकवाडांचा झाला, परंतु ते सावरोळी jilhaparishad मतदारसंघ म्हणून येतात, त्यांना इकडे ताफा गाड्यांचा आणावा लागला गर्दी करायला. मग ज्यांचा पक्षप्रवेशाची जी अपेक्षा होती, सगळ्यांची नजरा लागल्या होत्या, कार्यकर्ते सगळे ज्या कार्यकर्त्यांचे डोळे ज्याच्याकडे लागले होते त्या तो मुख्य आकर्षण, मुख्य हिरो, त्यांची एंट्री झालीच नाही. म्हणून म्हणलं ना की आता मी आता नेत्यांना पण आता काय म्हणू आता की ठीक आहे, म्हणजे अशा प्रकारे गाफील ठेवू नका. निवडणुका जवळ आल्यात, कुठल्या क्षणी लागू शकतात. आणि नरेश पाटील यांना भाजपच्या चिन्हावर लढायचं असेल तर त्यांना तिकडे लढू द्या, आणि शिवसेना चिन्हावर लढायचं असेल तर नरेश पाटीलांनी देखील पक्ष म्हणजे त्यांच्या घरातल्या मंडळी पक्षप्रवेश करणं गरजेचं होतं काल. आता नाही केलं तर लवकर ते करावं, कारण ही संभ्रमाची अवस्था चांगली नाही, चांगली नाही. परंतु नरेश पाटील देखील ताक देखील फुंकून पितात असं मला वाटतं. आणि लाड साहेबांच्या नरेश पाटील अत्यंत जवळ आहेत आणि कर्जतचा निकाल बघता आणि एकूण सगळी परिस्थिती बघता काय चाललंय कर्जतमध्ये, कर्जतचं भाजप काय म्हणतंय, खालापूरची भाजपची बैठक झाली त्यात काय भाजप म्हणतंय, हे सगळं नरेश पाटलांपर्यंत पोचलेलं आहे, त्यांनी ऐकलेलं आहे, पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे नरेश पाटील इतका धाडसी निर्णय शिवसेनेत जाण्याचा घेणार का हे सगळं आगामी काळात बघावं लागेल. आणि म्हणून मला असं वाटतं की तशा कुठल्या शक्यता जरी वर्तवल्या आम्ही लोकांनी तरी नेमकं सगळं हे बघावं लागेल, अशी सगळी अवस्था आहे. परंतु एक मात्र खरं आहे, कालचा मेळावा झाला हा शिवसेनेसाठी यशस्वी जरी मेळावा झाला असला तरी शिवसेनेसाठी आउटपुट म्हणतो ना, आउटपुट मेजर काय शिवसेना पदरात पडलं, इतका सगळा थांब छाम इतका खर्च करून मेळाव्यासाठी एक ज्ञानेश्वर गायकवाड यांच्या बाबतीत शिवसेनेला काहीतरी मिळालं, ज्ञानेश्वर भाऊंना देखील त्यातून काहीतरी मिळालं. परंतु Atkargaon jilhaparishadमध्ये ज्या जिल्हा परिषदवर शिवसेना भगवा फडकायला निघालेली आहे तिथल्या एकही माणसाने काल पक्षप्रवेश केलेला नाहीये, हे मी तुमच्या माहितीसाठी सांगतो. अन्यथा 5-50 माणसांनी पक्षप्रवेश केलाय हे शिवसेनेनी मला नको सांगू, एक सोशल मीडिया तरी सांगावं की ह्या ह्या माणसाने काल पक्षप्रवेश केला, एक माणसाने पक्षप्रवेश केला नाही. तर ही अशा सगळ्या मेळाव्यावर आपण विवेचन केलं पाहिजे, बोललं पाहिजे. आणि आमदारांनी चार्ज करण्याचं भाषण केलेलं आहे ते योग्यच म्हणावं लागेल. आणि नेत्यांनी देखील मीडियाची दखल घेतली, त्या नेत्यांना देखील मी धन्यवाद म्हणतो. भाई शिंदे असतील, विजय पाटील असतील, आणि माझं भाईंना देखील सांगणं आहे, विजय पाटील यांना देखील सांगणं आहे, दोन्ही माझे मित्र आहेत, जुने मित्र आहेत. आणि मीडिया, मी ज्या काय गेले काही दिवसात जे काय बोलतोय ते तुम्हाला मी एक मार्ग दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही ज्येष्ठ श्रेष्ठ आहात, परंतु आमच्या कानावर जे काही इनपुट्स येतात, आम्हाला जी परिस्थिती दिसते, जो जनमानसाचा कानोसा दिसतोय ते आम्ही एक्सप्रेस होतोय, व्यक्त करतोय. यातून काहीतरी शिका. आणि एकूण जी परिस्थिती आहे, तुम्हाला देखील मीडियाकडून ज्या काय अपेक्षा आहे तर तुम्ही देखील आमच्या संपर्कात राहा, डायलॉग राहा. आम्ही कुठलीच बाजू, काल तर मी 4 शिवसेनेच्या मेळाव्याचे चार व्हिडिओ दिलेले आहेत, बैलमारून व्हिडिओ केलेला आहे, ज्ञानेश्वर गायकवाड यांचं कौतुक केलेलं आहे, भाई शिंदेचं कौतुक केलेलं आहे. म्हणजे मी बायस असा कुठे तुम्हाला दिसणार नाही आहे. जे काय आहे ते स्पष्टपणे मांडणारा माणूस आहे. आणि तुम्हाला हे सगळं उद्या काळात दाखवणार आहे. म्हणून माझं म्हणणं आहे की मेळावा झाला तो यशस्वी झाला असं जरी आपण म्हणूया या क्षणाला, परंतु ज्या हिरोची एंट्री पाहिजे होती ज्या पिक्चरमध्ये, त्या एका हिरोची एंट्री झालीच नाही आहे. त्याच्यामुळे ज्यांनी ज्यांनी काल पक्षाची तिकीटं काढून ज्या मेळाव्याला हजर होते त्यांची निराशा झाली. तर कार्यकर्त्यांनी निराश होऊ नका, लवकरच कुठला तरी बॉम्ब पडू शकतो. आपण अशा बॉम्बची वाट बघूया, तो पण थांबूया. कशा प्रकारे मेळावा होता त्यावर बोललं पाहिजे म्हणून हा व्हिडिओ केला. कसा वाटला सांगा मला. तो पण थांबूया. धन्यवाद.